वरुडी शिवारात बाजरीचे मोठे नुकसान. वारा व पाऊस वादळ असल्यामुळे बाजरी पिकाचे मोठे नुकसान. वरुडी शिवारात एकही बाजरीचा प्लॉट उभा राहिलेला नाही. सर्वात जास्त बाजरी पिकाचे सध्या नुकसान झालेले आहे.
आज वरुडी शिवारामध्ये ह्या असं मोठं बाजरी पिकाचं नुकसान झालेलं आहे. आज आपण शेतकऱ्याला <clears throat> इथं वरुडी शिवारात शेतकऱ्याची <clears throat> मुलाखत घेण्यासाठी आलो. आपलं बी के फोर्टी सेवनमध्ये स्वागत. आपलं हे बाजरीचं इतकं मोठ्या पान प्रमाणात नुकसान झालं, तर हे कशामुळं झालं?
काल पाऊस आणि वारा आला ना, पाऊस कमी आणि वारा जादा, त्यामुळे हे बाजरी आलेलं पीकसुद्धा वायाला जायची भीती आहे. एक तर पाऊस नाहीच नाही आणि जे आहे कोणते कोण त्याला बी पावसानं झोडपलं काल.
तर तुमची काही सरकारकडे काही मदत मदत द्यावा म्हणून काही आहे का काही?
मदत कुठं येते सरकारची? लाडकी बहीण योजना चालू आहे, लाडकं भाऊ योजना चालू आहे, पण शेतकऱ्यावर काय?
तर हे आता सर्व कमसे कम हे दो दोन एकर बाजरीचं पूर्वी भुई सुपा भुई सुपाट झालेली आहे.
हां, बघू शकता तुम्ही, असं झालेलं आहे झालं सध्या.
तर ते ते आता समजा फुलाऱ्या फुलाऱ्यात बाजरी आली होती, तर हे फुलारा लागताना लगेच आता हे याला काही येणार का?
याला काही येणार नाही आता, हे वपट होऊन जाणार आहे आता, याला दाणे भरू शकत नाही आता.
हे चारा बी कामात येत नाही आता.
हां.
तर हे समजा हे चारा चाऱ्यासाठी कामात येईल समजा हे.
नाही नाही आता चारा बी कामात येत नाही. ताटं कवळे, कणीस कवळे, फार नुकसान झाल्यामुळे चारा जनावराला बी खायच्या उपयोगात येत नाही आता. हे हे याचं पार सडून जाणार आहे आता आणखी एखादं पाणी आल्यानंतर.
तर बरं, तुमचं काही सरकारला काही मदत, पंचनामा गिंचनामा करा काही असं?
सरकारनं करावं आता काहीतरी शेतकऱ्यासाठी पंचनामा, त्याला डिगीला डी कोणतरी पाठवून दिलं पाहिजे बाबा आम्हाला काही शेतावाल्याला. आता दुसरं काय, आता हे कधी खायचं गेलं तर आम्ही काय खावा?
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.